मित्रांनो, आज rotavator मारायला आलो होतो. पाहू शकता, पावसामुळं एकदम ओलं रान आहे आणि त्यात हे गवताचं प्रमाण जरा जास्त आहे रानामध्ये. तर 1-1.5 तास झाला असेल rotavator चालू केलेला, अर्ध रान राहिलं असेल अजून आणि थोडा प्रॉब्लेम झाला आहे. दाखवतो काय झाले. हे शाफ्टचे नट तुटलेत बघा, चारी पण नट तुटले, एका एका झटक्यात तुटलेत. आणि काय झालं, ओल्या रानामुळे rotavatorवर ताण जास्त येत होता आणि ट्रॅक्टरनी पॉवर पण भरपूर लावली आणि खाली रोटर पण रान ओलं असल्यामुळे जाम चालत होता, त्यामुळं काय प्रॉब्लेम झाला आहे बघा, चारही नट तुटलेत. आता हे काम इथंच थांबवायचं, घरी निघालो मी. त्याच्या आधी काहीतरी याला बांधावं लागेल, कारण हे असं जाताना हे हलतंय, याच्यामुळं अजून काहीतरी बेंड होईल इकडं. त्याच्यामुळं मी काहीतरी शोधतो आता दोरी वगैरे आणि हे असं ओढून बांधतो वरती.
पाहू शकतो मित्रांनो, काय झालं, दोरी वगैरे काही सापडत नव्हती, एकदम लांब आहे इथून घरापासून आणि इथं कोण जास्त लोक वगैरे पण नाही, त्यामुळे सध्या तात्पुरतं एक जुगाड केले. ड्रिपचा पाईप होता, शाफ्ट आपण ओढून बांधलाय, पाहू शकतो बरोबर वरती ओढून बांधलाय. कारण काय होतं, ट्रॅक्टर चालताना खालीवर होणार, झटके बसणार आणि त्या साईडची बेरिंग वगैरे जाऊ शकते किंवा झटके बसून तिकडून प्रॉब्लेम होऊ शकतो काही, म्हणून तात्पुरतं हे आपण बांधले. तर याच्यावरती आपण चालू करू. आपल्या रोटावेटरच्या शाफ्टचे नट तुटले, पावसाचं वातावरण होतं त्यामुळे ते काम तर करणं गरजेचं होतं. पण आता काय केलंय, आपला रोटावेटर घरी सोडलाय, राहुल दादाचा रोटावेटर घेऊन आलो. राहुल दादाचा रोटावेटर आणलाय, शक्तिमानचा rotavator आहे, 5.5 फूट 36 ब्लेड. बघूया आता. या ठिकाणी तुटले होते आपले नट, इथूनच परत काम चालू करायचं.
rotavator एकदम व्यवस्थित चालतोय, पण थोडी एक गोष्ट मला दाखवायची होती. हा जो रोटावेटर आहे हा रुंदीला 5.5 फूट आहे. 5.5 फूट म्हणजे आपला जो रोटावेटर आहे तर तो 5 फूट आणि हा 5.5 फूट. तर ब्लेड एक सेमच आहेत दोघांना पण, 36 ब्लेड आहेत. पण हा शक्तिमानचा रोटावेटर आपला फील्ड किंगचा आणि हा नवीन आलेला रोटावेटर सेंटरमध्ये पाहू शकता. 5.5 फुटाचा फायदा असा आहे, इकडे पण टायरच्या बाहेर निघतो रोटावेटर आणि इकडे पण टायरच्या बाहेर चालतोय. त्याच्यामुळं काय होते, ट्रॅक्टरपेक्षा जास्त रान घेऊन चालतोय. ट्रॅक्टरच्या दोन्ही टायरच्या बाहेर बाहेर रानचं घेतोय रोटावेटर. त्यामुळे एकदम चांगलं, ह्या ट्रॅक्टरला तरी एकदम चांगला रोटावेटर हा सूट झालेला आहे. पहिल्यांदा जोडून पाहिला आहे. आपल्या रोटावेटरचं थोडंसं काय होते, रुंदी कमी असल्यामुळे एकदम फेस टू फेस चालतो, तसा हा एकदम बाहेर बाहेर चालतोय. त्यामुळे मागं बघा हे कसं होते, इथं तुम्हाला 2 तासामधला जॉईंट्स ओळखून पण येणार नाही. आणि आणखी एक महत्त्वाचा फरक मला दाखवायचा आहे, व्हिडिओ दिसतंय का नाही मला सांगता येणार नाही, पण हे फिल्डकिंगने रोटावेटर मारलेलं आहे इकडे आणि इथं मी उभं राहिलो आहे. हे आता तास आलं आणि इकडे चाललंय. तर याच्यात आणि याच्यात फरक असा दिसतोय, म्हणजे व्हिडिओ दिसेल का नाही मला सांगता येणार नाही, पण समोर पाहिल्यास दिसतंय की फिल्डकिंगने जे मी रोटावेटर मारलं होतं ते एकदम बारीक होते आणि याने थोडंसं मोठं राहते. म्हणजे काय फरक असेल तर असेल, पण जेवढं कामाची क्वालिटी फिल्डकिंगमध्ये मला थोडीशी जास्त वाटते. याच्यात थोडंसं मोठे मोठे ढेकळं राहिल्यासारखं दिसतंय बघा. आणि याच्यात बघा तुम्हाला एकदम एकदम बारीक बारीक चालायचं. हा रोटावेटर एकदम मस्तपैकी सूट झाला आपल्या ट्रॅक्टरला. कारण काय झालंय, जे काय आपण RPM वरती चालवतोय, 1500 RPM वरती मी ट्रॅक्टर चालवतोय, गिअर पण तोच आहे, सगळं सेम आहे. कामात पण क्वालिटी तसंच, म्हणजे जेवढा तो चालतोय त्याच क्वालिटीत चालतोय जवळपास. आणि थोडा फरक सांगायचं झालं तर थोडंसं रान जास्त घेतोय म्हणजे रोटावेटर, म्हणजे आपल्या ट्रॅक्टरच्या दोन्ही टायरच्या बाहेर बाहेर चालतोय, त्याच्यामुळं थोडंसं रान उरकायला मदत होईल असं वाटतंय. बघूयात आता, करतो चालू.